अप्रतिम असणारी सीता आणि रावणाच्या बंदिवासात, तेही दुराचारी रावणापाशी सुरक्षित असणे कदापिही शक्य नाही. सर्वांच्याच मनात तिच्या चारित्र्याविषयी शंका आली. जवळच प्रभू रामचंद्र व हनुमंतराय उभे होते. सर्वांच्याच मनात शंका येणं हे स्वाभाविक होतं, परंतु प्रत्यक्ष परब्रह्म तिन्ही काळांचं ज्ञान असणाऱ्या प्रभू रामचंद्रांनी सुद्धा सीतेवर संशय घ्यावा, एखादी वीज कोसळावी अशी अवस्था सीतामातेची झाली. जणू एखादा वज्रघातच त्याच्यावरती झालेला होता. अतिशय तीक्ष्ण आणि तप्त शस्त्राने उरी घाव घालावा तसे सीतेचे हृदय चिरत गेले. सीतामातेच्या दुःखाला पारावर राहिलं नाही. सीतामाता कशी बशी पाठमोऱ्या प्रभू रामचंद्रांच्या जवळ गेली, त्यांचं दर्शन घेतलं आणि म्हणाली, ज्या प्रभूंच्या केवळ पायांच्या दर्शनासाठी 6 महिने डोळ्यात प्राण आणून चातकासारखी वाट पाहिली, त्यांनीच जर माझ्याकडे पाठ केली तरी माझ्या जगण्याला तरी काय अर्थ. सीतामाता रडू लागली. जळत्या घरातून काढून वनवे ढकलून द्यावी अशी अवस्था सीतामातेची झाली. सीतामाता रडू लागली. सीतामाता म्हणाली, देवा, सुवर्णाच्या शुद्धतेची खात्री अग्निपरीक्षेशिवाय जर पटत नसेल तर तीच अग्निपरीक्षा मी सुद्धा देईन. पोटात गेलेलं विष हे एकाच माणसाला मारत, परंतु कानात गेलेलं विष हे हजारो नाती संपवून टाकत. म्हणून दुसऱ्याच्या सांगण्यावर जास्त विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पाहण्यावर जास्त विश्वास ठेवला पाहिजे. सीतामातेने हनुमंतरायांना बोलवलं आणि सांगितलं, माझ्यासाठी भव्य अग्निदिव्य प्रज्वलित करा. जर मी पापी असेल, जर मी स्वप्नातही कधी रामांना विसरली असेल तर तो अग्निकुंड मला भस्मसात करेल, आणि जर मी पवित्र असेल तर प्रभूंच्या दर्शनासाठी सुखरूप परत येईल. हनुमंतरायांनी करुण दृष्टीने प्रभू रामचंद्रांकडे पाहिलं, परंतु त्यांनी कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. हनुमंतराय तिथून उठले, प्रभू रामचंद्रांच्या जवळ गेले, त्यांचं दर्शन घेतलं आणि म्हणाले, देवा, हे जर असं होणार हे माहित असतं तर कशाला उड्डाण करून लंकेत गेलो, कशाला एवढी राक्षस मारली असती. देवा, मला विश्वास आहे सीतामाता पवित्र आहे, देवा हा अन्याय आहे, देवा हा अन्याय आहे. तरीही प्रभू रामचंद्र मात्र स्तब्धच होते. हनुमंतराय तिथून उठले, सीतामातेची विनंती म्हणून गेले, जंगलातील मोठमोठाली वृक्ष उपटून आणले आणि पर्वताप्रमाणे अग्निकुंड प्रज्वलित केले. त्या पर्वताप्रमाणे भासणाऱ्या अग्निकुंडाच्या दिसत होत्या त्या फक्त आणि फक्त ज्वाला आणि उडणाऱ्या ज्वालांच्या ठिणग्या.
सीतामाता अग्निकुंडात प्रवेश करण्यापूर्वी प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेण्यासाठी खाली वाकल्या, तसं देव दोन पावलं माग सरले. सीतामाता तिथून उठल्या, अग्निदेवतेला नमस्कार केला आणि क्षणार्धातच अग्निकुंडामध्ये प्रवेश केला. सीतामाता अग्निकुंडात असूनही सतत Ram नामच जपत होती. ते दृश्य पाहून उपस्थित सर्वांना मोठा आश्चर्याचा धक्काच बसला. सर्व वानर सेना मोठ्या दुःखाच्या गर्तेत सापडली होती. हनुमंत, जांबुवंत, बिभीषण, सुग्रीव हे तर ऊर पडवून घेऊन रडत होते. आपल्या कन्येवर अन्याय झाला म्हणून पृथ्वी थरथर कापू लागली, वैकुंठही हादरला, कैलास डगमगला, सर्व नक्षत्रे गळून पडली, सर्व चराचर सृष्टी एका शोकसागरामध्ये बुडाली होती.
यार, कमालीचा जोक मारलाय पाजी. हे तर काहीच नाही ब्रो, माझे खरे कमाल.
दुसरा दिवस झाला, जागचा कुणीही हालायला तयार नव्हता. सर्वांचे अश्रू सुकून गेले होते. त्या धगधगणाऱ्या ज्वाला अजूनही तशाच होत्या. आणि इतक्यात त्या अग्निकुंडात थोडीशी हालचाल दिसली. कुणाचाच आपल्या डोळ्यावर विश्वास बसेना. आणि इतक्यातच त्या अग्निकुंडातून अतिशय सुंदर मूर्ती बाहेर आली आणि ती सीताच होती. तिच्या डोक्यावर पूर्ण उमललेली दिव्य पुष्पे होती. तिच्या अंगप्रभेने दश दिशा उजळून निघाल्या होत्या. सर्व चराचर सृष्टी सीतामातेच्या जय जयकाराने व्यापून गेली होती. सीतामाता अग्निकुंडातून बाहेर येताच हनुमंत, जांबुवंत, बिभीषण धावत गेले आणि सीतामातेचं दर्शन घेतलं. तेव्हाचा हनुमंतरायांचा आनंद तर काय वर्णावा, ते तर अक्षरशः नाचतच होत. हा सर्व प्रकार प्रभू रामचंद्रांनी दूरवरून पाहिला. प्रभू रामचंद्र धावतच आले आणि सीतामातेला प्रेमालिंगन दिलं. पुन्हा एकदा Ram व सीता एकत्र आले. परंतु हनुमंतराय मात्र प्रभू रामचंद्रांना अयोध्येत परत जाईपर्यंत बोलले नाही. अयोध्येमध्ये परत गेल्यानंतर सीतामातेच्या लक्षात हा सर्व प्रकार आला. सीतामातेने हनुमंतरायांना बोलवलं आणि म्हणाले, हनुमंतराय, प्रत्येक संकटाच्या वेळी तुम्ही आमच्यावर छत्रीसारखी सावली धरलीत आणि अशा या आनंदाच्या वातावरणामध्ये तुम्ही गप्प का? तेव्हा हनुमंतराय रडू लागले आणि म्हणाले, माते, मी प्रभू रामचंद्रांना देव समजत होतो, देव, पण त्यांनी सुद्धा पुढं काय बोलायचं आता सीतामातेने हनुमंतरायांना थांबवलं आणि म्हणाले, हनुमंतराय, माझे प्रभू रामचंद्र मोठे नाहीत, ते सामान्यच आहेत. मोठं आहे ते त्यांचं नाव, आणि त्या नामाच्या ताकदीनेच तर, त्या नामाच्या विश्वासानेच तर मी हे भव्य अग्निदिव्य पार केले. मीच काय, अशी कितीतरी उदाहरणं आहेत जी नामस्मरणाच्या ताकदीने तरुण गेली.
अग्नी जाळी तरी न जळती पांडव हृदय माधव म्हणून या. अग्नी जाळी तरी न जळती गोपाळ हृदय देवकी बाळ म्हणून या. अग्नी जाळी तरी न जळती प्रल्हाद हृदय नारायण म्हणून या. अग्नी जाळी तरी न जळती हनुमंत हृदय सीताकांत म्हणून या. अग्नी जाळी तरी न जळती सीता हृदय रघुनंदन म्हणून या. लंकेश उरले एक बिभीषणाचे घर हृदय सीतावर म्हणून या. नामा म्हणे तुम्ही स्मरा रे गोविंदा चुके भव बाधा संसाराची. इतकं सामर्थ्य त्यांनी नामाच्या ताकदीवर कमवलंय की जोपर्यंत या जगामध्ये सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत ते सर्वजण अविनाशीच राहतील. देवाचं नाव घेतलं पाहिजे. कशी बशी सीतामातेने हनुमंतरायांची समजूत काढली. तेव्हा हनुमंतराय म्हणाले, माते मी प्रभू रामचंद्रांना बोलेन पण एक अट. तेव्हा सीतामाता म्हणाल्या, कोणती? तेव्हा हनुमंतराय म्हणाले, माते मी पूर्वी जय श्रीराम जय श्रीराम असंच म्हणत होतो, परंतु आता मात्र इथून पुढे मी सीताराम सीताराम असंच म्हणत. सीतामाता हो म्हणाले, देवाचं नाव घ्या, अगदी कसाही घ्या, तुमचा सात पिढ्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं तिसरं चरण.
अविनाश करे आपुली आयुष्य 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 लावे मना पिसे गोविंदाचे, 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 लावे मना पिसे गोविंदाचे.
अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे, ए रती माईक दुःखाची जनिती नाही अद्यंती अवसान. आपली तिसरी शंका काय होती? तुम्ही सांगताय तोच का, त्याला मी का आपला करायचा आणि त्याचा मला फायदा काय? इथं फायदा सुद्धा फार महत्वाचा आहे. जर फायदाच होत असेल तर मनुष्य दुसऱ्या माणसाकडे जातो, बुवा महाराजांकडे जातो आणि कीर्तनकार सुद्धा अगोदर मानधन ठरवतात. तो विषय आपला नाही, पण या मृत्यू लोकात एक नियम आहे, ज्याचा ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू एक दिवस होणार आहे, ज्याचं बारसं झालंय त्याचं तेरसं एक दिवस होणार आहे, जो खाटेवरती आलाय तो ताटीवरती एक दिवस जाणार आहे, ज्याचा वाढदिवस झाला त्याचा तेरावा एक दिवस होणार आहे, आणि ज्याचा जन्म झालाय त्याचा मृत्यू एक दिवस होणार आहे. त्याला तुम्ही आणि आम्ही कोणी अपवाद नाही. येथ नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. आता मृत्यू प्रत्येकालाच आहे, मृत्यू हा अटळच आहे, मरण कोणालाही चुकणार नाहीये. मृत्यूच जरी अटळ असला, मरतानाही असं मरायचं की आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं तर बघा, नुकतीच आपल्या पिल्लांना जन्म दिलेली माकडी एका झाडावरती बसलेली असते. तेव्हा ते आपल्या पिल्लाला जन्म दिल्यानंतर सांगते, हे बघ, तुला जन्माला घालण्याचं कार्य माझं होतं, ते मी पार पाडलेलं आहे. आता इथून पुढं मला माझं पोट भरण्यासाठी, माझी भूक भागवण्यासाठी या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर असं फिरावं लागणार आहे. म्हणून तुला जर जिवंत राहायचं असेल, तुझं पोट भरायचं असेल तर तुला माझ्या पोटाला घट्ट पकडून राहावं लागेल, नाहीतर खाली पडून दगडावर डोकं आपटून तू मरणार. तुला काय करायचंय तुझी तू ठर. आणि याच ठिकाणी नुकतीच आपल्या पिल्लांना जन्म दिलेली, 3-4 पिल्लांना जन्म दिलेली मांजर ते आपल्या पिल्लांना सांगत असते, हे बघा तुम्हाला जन्माला घालण्याचं कार्य माझं होतं, ते मी पार पाडलेलं आहे. आता इथून पुढं जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहत नाही तोपर्यंत तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा माझीच आहे. म्हणून इथून पुढं 10-12 दिवस तुम्ही डोळे जरी नाही उघडले ना तरी सुद्धा चालतं. आणि ती मांजरीण आपल्या पिल्लांना तोंडात धरत असते आणि त्यांची जागा बदलत असते. बरोबर आहे ना? कधी अडगळीत, कधी जिन्याखाली, कधी बेड खाली, तर कधी डेऱ्यात, अशी त्यांची जागा बदलत असते. का बदलत असेल? का बदलत असेल? तर त्या पिल्लांचा काळ म्हणजे बोकोबा, त्या बोकोबाला ते पिल्ल सापडू नयेत म्हणून ती त्या पिल्लांची जागा बदलत असते. आणि जेव्हा तीच मांजरीण एका उंदराला पकडते तेव्हा आपल्या तीक्ष्ण दाताने त्याला मारून खाऊन टाकते. परंतु जेव्हा आपल्या पिल्लांना तोंडात धरते तेव्हा दातांचा धक्का सुद्धा लागू देत नाही आपल्या पिल्लांना. बघा, दात तेच आहेत, ओठही तेच आहेत, परिणाम मात्र वेगवेगळा आहे. तसा मृत्यू एकच आहे, परंतु एक देवाच्या चरणामध्ये विलीन होतो तर दुसरा 84 फेऱ्यामध्ये अडकतो. फायदा शब्द का महत्वाचा होता समजलं? चला पुढे. विठ्ठल विठ्ठल.